गुटखा पुडी न दिल्याच्या रागातून मित्रानेच केला मित्राचा चाकूने भोसकून खून. जालना तालुक्यातील पीर पिंपळगाव परिसरातील घटना. जालना जिल्हा सध्या गुन्हेगारीचा हॉटस्पॉट झाल्याचे चित्र राज्यभरात दिसून येत आहेत. रोज या शहरातील व जिल्ह्यातील गुन्हेगारीच्या घटनात वाढ होत आहेत. आज सायंकाळी जालना शहरापासून जवळच असलेल्या पीर पिंपळगाव शिवारात 2 ते 3 जणांमध्ये झालेल्या शाब्दिक बाचाबाचीचे रूपांतर चक्क मारामारी झाले व यामध्ये दिलीप हरिभाऊ कोल्हे वय 23 वर्ष या तरुणावर आरोपी अरविंद लक्ष्मण शेळके वय 40 वर्ष राहणार पीर पिंपळगाव तालुका जिल्हा जालना यांनी गुटखा पुडी मागण्यावरून शाब्दिक बाचाबाची झाली व या बाचाबाचीचे रूपांतर चक्क हाणामारीमध्ये झाले. या हाणामारीत दिलीप हरिभाऊ कोल्हे यांच्या छातीत अरविंद लक्ष्मण शेळके याने चाकू भोसकला व यानंतर दिलीप हरिभाऊ कोल्हे याला रक्ताच्या थारोळ्यात सोडून त्या घटनास्थळावरून पळ काढला. यावेळी जखमी युवक दिलीप कोल्हे यास ग्रामस्थांनी जालना शहरातील एका खाजगी रुग्णालयात उपचाराकरिता दाखल केले असता रुग्णालयातील डॉक्टरांनी त्यास तपासून मयत घोषित केले आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचाऱ्यांनी धाव घेऊन या मयत तरुणाला जिल्हा सामान्य रुग्णालयात शवविच्छेदन करण्याकरिता दाखल केले असून घटनेतील आरोपींचा शोध घेण्यासाठी चंदनझिरा पोलीस ठाण्याचे 2 पथके तैनात करण्यात आले असून लवकरच आरोपीला अटक केली जाईल अशी माहिती चंदनझिरा पोलीस ठाण्याकडून देण्यात आली आहे. मात्र या झालेल्या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. कारण जालन्यात सध्या लूटमारीच्या घटना तसेच खुनाच्या घटनांमध्ये वाढ झाली असून जालना जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेबाबत सर्वसामान्य नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. जिल्ह्यात विशेषतः करून जालना शहरात गुन्हेगारी वृत्तीने डोके वर काढले असून सर्वसामान्य नागरिकांना आता शहरात संचारण्यात सुद्धा भीती वाटत असल्याचे व्यापारी वर्ग तसेच प्रतिष्ठित नागरिकांच्या वतीने सांगण्यात येत आहे. आता जालना पोलीस या गुन्हेगारीला आळा घालणार का याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. कारण मागील 2 ते 3 महिन्यापासून जालना शहरातील दैनंदिन जीवन हे पूर्णतः विस्कळीत झाले असून पोलिसांनी याकडे लक्ष देण्याची गरज आहे.